ह्या दोन व्हिडिओ क्लिप आहेत ना, त्या कालच्या आहेत. कालच बऱ्याच जणांनी गणपती नेले, म्हणजे हरतालिके दिवशी. तर डोळे वगैरे जरासे हे दिसत असतील. रात्री वेळ झाला झोपायला, कारण काल माझा दिवस जरासा कामात सकाळ बाहेर गेलेले. जवळजवळ 10ला सकाळी गेले ते 3 वाजेपर्यंत दुपारी काम, त्यानंतर मग संध्याकाळी जेवण वगैरे. आणि काल शुक्रवार वैभवलक्ष्मीचं व्रत ते केलं त्याचं सगळं. आणि आजची थोडीशी तयारी केली, खीर वगैरे त्याचं जरासं, कारण माझ्याकडं असते ह्याचं वेलची पूड वगैरे, पण ते काहीच नव्हतं. आणून जास्त प्रमाणात करायचं आहे, पण ते थोडं थोडंसंच आणलं. आता या सणापुरतं जेवढं लागेल तेवढंच आणलं, बाकीचं साहित्य भरायचं आहे तेवढंच आणलं फक्त काल. त्यामुळे त्यातही वेळ गेला, ते थोडंसं गेलं. आणि त्यात मला झोप आलेली, पण हे बघा हर्षदा मेहंदी काढायला म्हणजे मेहंदी काढायचीच. मी अक्षरशः झोपले, झोप लागत होती मधी मधी, त्यामुळे डोळे वगैरे हे दिसत असतील, चेहरा वगैरे सुजला, कारण झोप पूर्ण नाही झाली की आपला चेहरा वगैरे सुजतो असं होतो. तर आज गणपती बाप्पा येणार आणि मी थोडीफार पूजा वगैरे सगळं असं करून घेणार आहे आणि नैवेद्य. तर चला स्टार्ट करायला पाहिजे, कारण बरेचसे पदार्थ आणि प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. आमच्याकडे सकाळी आता खीर, मोदक, बाकीचं सगळं नैवेद्य असं करायचं असतं. चला मी स्टार्ट करते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर स्टार्ट करून आवाज येत असतील तुम्हाला, कारण आमच्या इथेच गणपती वगैरे नेताना आवाज येतात, बरीचशी गर्दी असते, तेही तुम्हाला शेअर करेन. कालपासूनच गणपती न्यायला लागलेत ॲक्च्युली, तर ते पण शेअर करते.
ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गणपतये नमः.
तर दर संकष्टीला मी या गणपती मूर्तीची अभिषेक वगैरे घालून पूजा करत असते. तर त्याची आज पण म्हटलं पूजा मी प्रत्येक गणेश चतुर्थीला तशी करते किंवा संकष्टीला. तर अभिषेक घालून वगैरे ती पूजा करून घेणार. आणि खूप जणांना असा प्रश्न असतो की ज्यांची गावी असतात किंवा गणपती बसवत नाही त्यांनी अशी आपली जी काय आहे मूर्ती देवारात त्यांनी अशी करावी. त्यानं काही त्रास तर होत नाही, चांगलंच होतं. तर अशी केली तरी हरकत नसते. खूप जणांना हा प्रश्न असतो. तर मी पूजा करून घेतली आधी आणि अभिषेक वगैरे घेतले, पूजा घरातली सगळी करून घेतली, म्हणजे मग नंतरचं बाकीचं नैवेद्य करायला बरं पडतं. आणि आधी खिरीपासून सुरुवात करणार आहे, तर तोपर्यंत चालू झालेली बघा लगबग. हे आमच्या इकडे असे गणपती नेतात, ते म्हटलं शेअर करावे. तर मध्ये मध्ये तेही घ्यावं लागतं, थोडंफार प्रणवला घ्यायला लावते, थोडंफार मी येऊन घेते, असं होतं. जितकं जमेल तेवढं, कारण बरेचसे जातात. सकाळपासून जे चालू होतात ते रात्रीपर्यंत चालूच असतात. आता मी या वेळेला व्हॉइस ओव्हर करते तर तुम्हाला आवाज येत असेल बाहेरून पण. तर अशी चालूच असतात न्यायला गणपती. मी कुकर लावला आणि खीर करायला घेतली पहिली. म्हटलं खीर करून घेऊया. त्यासाठी हे सगळे ड्रायफ्रूट्स आधी तुपामध्ये तळून घेते. आणि आमच्याकडे खीर आणि मोदक पहिल्या दिवशी करतात आणि मग नैवेद्य बाकीचं सगळं. मग डाळ आणि भात कुकरला लावला आहे. हे ड्रायफ्रूट्स सगळे आधी तळून घेतले आणि हे चारोळी जराशी वेगळी तळून घेतली. काही वेळेला काय होतं, जरा जास्त वेळ आला तर ती करपल्यासारखी होते. तर ते गहू भिजत घातलेले मी आदल्या दिवशी रात्री, खपली गहू जे असतात ना ते, पण थोडेसे मिक्सर लावले, कारण मोठे मोठे असले की जरा मुलं किंवा मिस्टरांना पण मोठे मोठे जरासे गहू असले की नाही होत. तर गहू, गरम पाणी आणि ड्रायफ्रूट्स सगळे एकत्र करून शिजत ठेवले. काही वेळेला कुकरला लावते, यावेळेला कुकरला लावले नाहीत, असेच शिजत टाकलेत.
तर असे मध्ये मध्ये गणपती इथून आमच्या दारावरून जात आहेत ते, त्यामुळे मध्ये मध्ये अशा क्लिप येत आहेत. तर वरण करून घेतलं, डाळ जी शिजवून घेतली होती कुकरला म्हटलं ना मी, तर ती वरण फोडणी टाकून घेतलं. आज काय आलं लसूण, आलं नाही सॉरी, लसूण किंवा कांदा वापरत नाही मी नैवेद्यासाठी. तर वरण करून घेतलं आणि कढई ठेवून त्या तेलात पापड तळून घेतले. त्याच कढईमध्ये भाजी करून घेतली, बटाट्याची भाजी नैवेद्याला. आता ही इथे खीर तयार झाली आहे, पण गार करून घेतली गूळ वगैरे घालून शिजवून. आणि मग गार केल्यावर हे दूध घातलं, कारण गुळामध्ये दूध घातलं की ते खीर अशी फाटण्याची शक्यता असते ना, त्यामुळे गार करून घेतली. म्हणून मी पहिल्यांदा आधी खीर करते आणि शेवटी मग मोदक. म्हणजे जेवणाची सुरुवातही गोडाने आणि शेवटही आपण करणार ते गोडाने. आता इथे सारण तयार करून लगेच मोदक तयार करणार. असे मोदक तयार करून घेतले. ह्यावेळेला शेअर केलेले नाहीत मोदक, गेल्या वेळेला मी म्हणजे प्रत्येक संकष्टीला शेअर करते तुमच्याशी. तर दोन्ही प्रकारचे केलेले आहेत, तांदळाचे आणि गव्हाचे. तर मस्त की आज नैवेद्य झालेला, म्हणजे जे काही जेवण होतं आज खरोखरच सुंदर होतं ते जेवण. आणि नैवेद्य दाखवला, आरती वगैरे केली, पण नैवेद्य दाखवायचं तुम्हाला शेअर करायचं लक्षात नाही. आणि हे बाप्पा जे गणपती बाप्पा आहेत ते आमच्या घरचे, माझ्या सासरचे आहेत, सासरे घेऊन ते उभे आहेत. ते आमचं मळ्यातलं घर आहे ना, तिथे असतो आमचा गणपती सगळ्यांचा एकत्र. आणि हा रथ आहे बघा, रथ पण निघाला आहे.
आणि असे हे स्टॉल असतात. हे आता गणपती जिथून येतात तिथं बऱ्याचशा ठिकाणी असतात सगळीकडे. म्हणजे नारळ, हार, पानाचा विडा वगैरे असं सगळं जे काय आपण गणपती घरी घेऊन जाताना जे काही लागतं ना साहित्य, ते काही वेळेला विसरतं किंवा तिथेच घेतात काही जण. इथे असतंच बहुतेक ठिकाणी, एका एका गलीत पाच सहा पाच सहा स्टॉल असतात आणि असे सगळीकडे असतात असे स्टॉल, त्यामुळे गैरसोय वगैरे होत नाही आपली. तर गणपती न्यायला बरीचशी जणं येत आहेत, गर्दी आहे.
लवकर गर्दी नाही तर वर अडकून बच्चीला वर ते बाटली पण बनवून आणती.
रथातून पण गणपती नेत आहेत बघा. आणि वाद्य, वेगवेगळी वाद्य त्यांच्या गजरात अगदी मस्तपैकी प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. आवाजही येत असतील बरेचसे. आता मोठे गणपती म्हणजे मंडळाचे जे गणपती असतात ना ते जात असतात. थोडेफार गेले मोठे गणपती इथून, पण ठराविक मंडळांचे मोठे मोठे जे गणपती असतात ते संध्याकाळच्या वेळेला जातात. सकाळी घरचे जे गणपती असतात ते जातात. आवाज येत असतील, मुलंही वगैरे अशी वाजवतात, कारण सगळ्यांच्या आनंदाला हे झालेलं आहे, अगदी उधाण आलेलं आहे, कारण बाप्पा घरी आलेले आहेत. आणि तुमच्याही घरी, सगळ्यांच्या घरी आता गडबड चालू असेल.
बाप्पा सकाळी जरी आले सगळ्यांच्या घरी तरी आता हे 5-6 दिवस आणि छान वाटतं, घर भरल्यासारखं अगदी वाटतं. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्या ज्या काय मनोकामना आहेत चांगल्या त्या गणपती बाप्पा पूर्ण करू देत अशी त्यांच्या चरणी प्रार्थना आहे माझी. म्हणजे माझ्याही पूर्ण करू देत आणि तुमच्याही पूर्ण करू देत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
आणि संध्याकाळच्या वेळेस बघा इथे आतिषबाजी चालू आहे. गणपती न्यायला लागले तर मंडळाचे गणपती नेत असणार, तर त्यावेळची आतिषबाजी मस्त चालू आहे.